शहरात एकमेव ही शाखा होती जी तुम्ही या ठिकाणी सोडचिठ्ठी ज्यावेळी पक्षाला दिली त्यानंतर खरं तर ती शाखा बंद पडलेली आहे. काय कारण होतं पक्ष सोडण्याचं?
सध्या या गोष्टीबद्दल आहे ना, मी साहेब स्वतः येतील त्याबद्दल ते स्वतः चर्चा करतील या गोष्टीसाठी.
पण तुमचं वैयक्तिक कारण काय होतं?
कारण वैयक्तिक कारण म्हणजे आज जो जसं मला बा आमचे शहर प्रमुख आता किशोरदादा म्हात्रे हे जसे मला पाठीवरती एक थाप देत आहेत, ती थाप एखाद्या कार्यकर्त्याला जर पुढे जायची असेल ती थाप याची गरज असते आणि ती थाप आज मला आपल्या शहर प्रमुखाच्या माध्यमातून मिळते.
कारण की एक
त्याशिवाय आता हे जे महिला शहर प्रमुख आहेत किंवा सर्व आपले पदाधिकारी आहेत, म्हणजे वयाने माझ्याहून मोठे असतील तरी ते मला खूप सांभाळून घेत आहेत आणि ही थाप मला मिळणं ही गत महत्त्वाची होती आणि ती थापेमुळे मी आज पुढे जायचा प्रयत्न करतोय.
मग या अगोदर थाप मिळत नव्हती का?
तुम्ही मला खोडं टाकू नका या गोष्टीवरती. आपण निश्चित येत्या दोन तीन दिवसात आपण या गोष्टीबद्दल आपण चर्चा करू.
अगदी एका शब्दात उत्तर द्या, थाप मिळत नव्हती का या अगोदरच्या कामाला?
जी आता मिळते ना ती मिळणं गरजेची होती, गरजेची होती.
ती मिळत
एकदा निघून गेला तो आमच्यासाठी संपला आणि त्याच्या जागेवर आम्ही आता नवीन शिवसेना शाखा प्रमुख देखील नेमलेला आहे. या तुमच्याच माध्यमातून बातम्या देण्यात आल्या होत्या की दत्त चौकातले एक धक्का लागला आणि शाखा बंद होते. बंद वगैरे काय नाही, आमची शहर शाखा पात्रपला चालू आहे आणि इथे देखील शाखा प्रमुख नेमलेले आहेत आणि इथे देखील आमचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत. सगळं जसं तसं असतं. कसं असतं, एखाद्याला पद दिलं, मोठं केलं की नंतर त्याचं आकर्षण इतर पक्षांना होतं आणि त्याला हिरावून नेतात. आता काय ते चालतच राहणार आहे. आमच्या पक्षातले अजून दोन चार गेले तरी आम्हाला फरक नाही पडणार. आम्ही आहोत तसं कार्य करत राहणार आणि जोमाने जेवढं होईल तेवढं करता येईल तेवढं करणार आम्ही. आम्ही कोणाला टक्कर देण्यासाठी काही करत नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे शेवटपर्यंत उभे राहणार. कोणी म्हणू देत पक्ष लयाला गेला किंवा काय, शेवटचा माणूस जोपर्यंत शिवसैनिक आहे तोपर्यंत पक्ष टिकून राहणार बदलापूरमध्ये आणि जोपर्यंत मी आहे बदलापूरमध्ये तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जिवंत राहणार.
ज्यावेळी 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 पक्षामध्ये होतो त्यावेळी आम्हाला कधी कौतुकाची थाप मिळाली नाही अशी खंती सुद्धा त्याने व्यक्त केलेली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा
मे बी हे कारण असावं. असं कधी झालंय का आपल्या माध्यमातून?
कौतुकाची थाप कितींदा द्यावी? प्रत्येक कार्यकर्ता असतो, त्याला अपेक्षा असते कौतुकाची थाप द्यावी, परंतु एखाद्याला कारण आता आता माननीय एकनाथ शिंदेचंच बोलेन मी, त्यांनी बरीच कारणं देऊन निघून गेले. असे प्रत्येक जणाला कारणं द्यायचीच असतात पक्ष सोडताना. त्यांनी त्याची कारणं दिली तर लोकांना किती पटतील. याच्या पुढेही अजून दिवस आहेत, सहा महिन्याचा नवीन कालावधीत लोकांना सगळं अप्रूप असतं, नवीन नवीन चांगलं वाटतं, नवं ते जुनं ते सोनं असतं. पण शेवटी.